महाशिवरात्री स्वामींनी पूर्ण केली इच्छा, शिवरूपात दिले दर्शन, काय घडले ऐका दिव्यानुभूती. स्वामींच्या तोंडी नेहमी शिवाचे नाव असे. स्वामींनी भाविकांची इच्छा अनेकदा पूर्ण केली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की स्वामींनी कोणती इच्छा पूर्ण केली आणि शिवरूपात कसे दर्शन दिले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. बुधवार 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री आहे. संपूर्ण देशात महाशिवरात्री मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. लाखो भाविक शिवमंदिरात जाऊन विशेष पूजन, जलाभिषेक, रुद्राभिषेक करतात. शंकराचे नामस्मरण, उपासना, मंत्रांचा जप केला जातो. शंकर महायोगी, अतुल पराक्रमी असूनही त्यागी, विरागी असा आहे. तो स्मशानात राहतो. जीवनाच्या दोन्ही बाजूकडे सारख्या दृष्टीने पाहतो आणि त्यात रस घेण्याची परंपरा अखंडित राहावी अशा दूरदृष्टीने अशा देवांचे महात्म्य आपल्या पूर्वजांनी परंपरेने जागृत ठेवले आहे असे मानले जाते. असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असलेले स्वामी समर्थ महाराजांनी एका भाविकाची इच्छा पूर्ण करून त्याला शिवरूपात दर्शन दिल्याचे म्हटले जाते. तर आपण ते जाणून घेऊया. काही जणांच्या मुखी सदैव स्वामींचं नाव असते. स्वामींच्या अनेक कथा सांगितल्या जातात. स्वामी समर्थ महाराज यांच्या कृतीतून, उक्तीतून काही ना काही उपदेश मिळतो असे भक्तगण सांगतात. अशक्यही शक्य करतील स्वामी असा अनेकांचा अनुभव आहे. स्वामींच्या सोबत असलेल्या भक्तांनी, अनुयायांनी, सेवेकऱ्यांनी त्यांना आलेला अनुभव शब्दबद्ध करून ठेवलेले आहेत. स्वामींच्या तोंडी नेहमी शिवाचे नाव असे. शिवाचे स्मरण करायचे. परिस्थिती कोणतीही असो, स्वामी समर्थ महाराज शिवाचे या मंत्राचे उच्चारण करायचे असे सांगितले जाते. काशी विश्वेश्वराच्या मंदिरात स्वामींची विश्वरूपी दर्शन. रायराजे यांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन काशीला जाऊ असा मनोमन संकल्प केला होता. परंतु रायराजे यांनी केलेल्या संकल्पानुसार ते समर्थांचे दर्शन न घेता काशीक्षेत्री आले. काशीक्षेत्री त्यांना काशी विश्वेश्वराच्या मंदिरात शिवलिंगाऐवजी विश्वमूर्ती श्री स्वामी समर्थांचे दर्शन झाले. स्वामींचे अजून एक भक्त श्रीपाद भट हे जेव्हा स्वामी आज्ञेने काशीस गेले तेव्हा त्यांना काशीस विश्वेश्वराच्या मंदिरात स्वामींचे विश्वरूपी दर्शन झाले. मुखते देखिले निज डोळा, गळा मोहनमाळा मध्ये हा रुद्राक्ष, देखिले प्रत्यक्ष शिवरूपा. शिव म्हणे कल्याणकारी मूळ पुरुष भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हेच विश्वाची मूळ शक्ती शिव असल्याने ते देवाधिदेव महादेव आहेत. स्वामी समर्थ महाराज प्रत्यक्षात शिव असल्याची प्रचिती अनेक भक्तांना आली आहे. आनंदनाथ महाराजांना स्वामी समर्थ महाराजांचे शिवरूपात दर्शन झाले म्हणून ते आपल्या अभंगात म्हणतात की मुखी ते देखिले निजडोळा, गळा मोहनमाळा मध्ये हा रुद्राक्ष, देखिले प्रत्यक्ष शिवरूप.
आपणची शिवशंकर अंतर्बाह्य व्यापक परमेश्वर, सर्व लोकांसमक्ष साक्षात्कार घडला मजलागी. मुंबईचे एक भक्त नंदरामजी, ज्यांचा दररोजचा शिवदर्शनाचा नित्यनियम होता, ते एकदा अक्कलकोटला आले. स्वामी तेव्हा मल्लिकार्जुनाच्या देवळाबाहेर बसले होते. स्वामींनी नंदरामजींना सांगितले की तुमचा शिव आतमध्ये आहे, जा दर्शन घेऊन या. ते मल्लिकार्जुनाचे दर्शन घ्यावयास मंदिरात गेले. आतमध्ये जाताच त्यांना शिवलिंग कुठेच दिसेना. तेव्हा ते दचकले. त्यांनी त्याच क्षणी त्यांना शिवलिंगाच्या जागी स्वामी दिसू लागले. त्यांचा अहंभाव गळून पडला व ते मंदिराबाहेर येऊन स्वामींच्या पायी येऊन वदले. आपणची शिवशंकर अंतर्बाह्य व्यापक परमेश्वर, सर्व लोकांसमक्ष साक्षात्कार घडला मज लागी. आपले सामर्थ्य अतिशय अलौकिक, जगदुद्धारार्थ अमानुषिक, अगम्य लीला दावोनी अनेक विश्वावरी कृपा करे. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.